संभाजी महाराज पकडले गेले नसते तर संताजी घोरपडे व धनाजी जाधव यांच्या बरोबरीने अनेक आघाड्यांवर पूर्ण युद्ध झाले असते आणि संभाजी महाराजांचे तेज औरंगजेबाचा पराभव करू शकले असते. तह होण्याची शक्यता होती कारण ती पूर्वी मराठा आणि मुघल सैन्यात झाली होती. आदिलशाही आणि कुतुबशाह यांसारख्या पूर्वीच्या दख्खन सल्तनतांच्या भागातून संभाजी महाराज चौथसाठी सौदा करू शकले असते. मुघलांशी स्थिरस्थावर झाल्यानंतर संभाजी महाराजांनी गोव्याची अपूर्ण मोहीम सुरू केली असती. संभाजी महाराजांना गोवा पूर्णपणे पोर्तुगीजांकडून ताब्यात घेता आला असता. संभाजी महाराजांनी एकदा ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीकडून बॉम्बे बेटे, मुंबई विकत घेण्याची ऑफर दिली आणि त्यांच्या जिंजी आणि वेल्लोर किल्ल्यापासून जवळ असलेल्या मद्रास कारखान्याशी फोर्ट विल्यम्स व्यापार करार केला. च्या सुरत कारखान्याने आक्षेप घेतला आणि करार रद्द करण्यात आला. संभाजी महाराजांना मुंबई काबीज करायची होती पण मुघलांमुळे ते त्यांच्याशी थेट वैर करू शकत नाहीत कारण ते त्यांचे दारुगोळा आणि बंदुकांचे पुरवठादार होते. संभाजी महाराजांना राजपूत राजांच्या मदतीने उत्तरेत बंडखोरी करायची होती पण दुर्गादास राठोड शिवाय कोणी हिंमत केली नाही. त्यांनी गुरु गोविंद सिंग यांना मुघलांशी लढण्यासाठी मदत केली. पराक्रमी शीख आणि हुशार मराठ्यांची ताकद काय असू शकते याची कल्पना करा. सिंह आणि गरुडाच्या या संयोगामुळे उत्तरेतील मुघलांचा नाश होऊ शकला असता.